मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काही कुटुंबियांना उमेदवारीची लॉटरी लागली आहे. विविध पक्षांनी एकाच घरात 2-3 जणांना संधी दिली आहे. यामागे त्यांनी नेमकं काय सिद्ध केलंय, काय आहे यामागचं राजकारण, चला पाहूयात ही राजकीय खेळी. नमस्कार, मी भक्ती, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे प्रतिष्ठेची निवडणूक. मात्र जागा वाटप आणि हेवेदावे यानंतर अनेक पक्षांसमोर नवं संकट उभं राहतं ते उमेदवारी निवडीचं. असं असलं तरी काही पक्षांनी उमेदवार जाहीर केले, मात्र त्यात एकाच कुटुंबातील सदस्यांना तिकीट देण्याचा ट्रेंड दिसतोय. आता तुम्ही म्हणाल त्यात काय झालं? आता तुम्हीच पहा. शिवसेनेने प्रभाग 191 मधून माजी आमदार सदा सरवणकर यांच्या कन्या प्रिया सरवणकर यांना उभं केलंय, तर प्रभाग 194 मधून त्यांचे पुत्र समाधान सरवणकर यांना उमेदवारी दिली आहे. भाजपाने प्रभाग 226 मधून मकरंद नार्वेकर आणि 227 मधून हर्षिता नार्वेकर यांना निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे. मकरंद हे आमदार राहुल नार्वेकर यांचे भाऊ, तर हर्षिता त्यांच्या वहिनी. 2017 मध्येही ते दोघे निवडून आले होते. दुसरीकडे ठाकरे गटाने प्रभाग 142 मधून सुनंदा लोकरे आणि 141 मधून विठ्ठल लोकरे या नवरा बायकोला तिकीट दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसने नवाब मलिक यांच्या कुटुंबातील 3 जणांना उमेदवारी दिली. प्रभाग 165 मधून बाहू अब्दुल रशीद कप्तान मलिक, 168 मधून बहीण डॉक्टर सईदा खान आणि 170 मधून वहिनी बुशरा परवीन मलिक निवडणूक रिंगणात उभे आहेत. काँग्रेसने आमदार असलम शेख यांच्या बहीण करमजा सिद्दीकी यांना प्रभाग 33 आणि मुलगा हैदर अली शेख यांना प्रभाग 34 मध्ये संधी दिली आहे. एकीकडे घराणेशाही विरोधात आवाज उठवायचा आणि दुसरीकडे घराण्यांमध्येच उमेदवारी द्यायची अशी सध्याची स्थिती आहे. एकाच घरात तिकीट दिल्यामुळे पक्षांतर्गत असंतोष वाढतो. काही ठिकाणी बंडखोरी होऊ शकते, कारण इतर कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होतं. घराणेशाहीत पक्षनेत्यांच्या नातेवाईकांना प्राधान्य दिलं जातं, ज्यामुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळणं कठीण होतं. मुंबईसारख्या शहरात जिथे विविधता आहे तेथे नव्यांना संधी मिळावी अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा असते, मात्र तसं होताना दिसत नाही. उलट उपेक्षा जास्त होते. ही बाब लोकशाहीसाठी चिंताजनक आहे. पक्षांनी गुणवत्तेवर भर द्यायला हवा, नाहीतर जनतेचा विश्वास कमी होईल. दिल्लीपासून गल्लीपर्यंत घराणेशाहीची चर्चा नेहमीच सुरू असते. मुंबई महानगरपालिकेतही एकाच कुटुंबात अनेकांना उमेदवारी वाटण्यात आली आहे. त्यामुळे मतदारांनी गुणवत्ता लक्षात घ्यायला हवी, तरच मुंबईची प्रगती होईल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.